या ठिकाणी महाराष्ट्राची महागायिका Komal Patole. या ठिकाणी ज्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य आणि वैभव आपण आतुरतेने वाट बघताय आणि ह्या ठिकाणी तो थांबलाय तुम्ही, आणि तेच महाराष्ट्राची महागायिका Komal Patole या ठिकाणी हजर झाल्या, त्यांचं स्वागत कर्नाटकामध्ये असं झालं पाहिजे. जोरदार टाळ्याचा आवाज झाला पाहिजे. तेव्हा कार्यक्रमाला आपण सुरुवात करत आहे. मित्रांनो, सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि आलेल्या सर्व मंडळींनी खाली बसून घ्याल अपेक्षा व्यक्त करतो.
Hello check, hello. Kojagiri Purnima निमित्त महिला मंडळ, मी तुमच्याशी मराठी बोलते, मराठी कळते ना? कोणा कोणाला कळते मराठी? हात वर करा बरं महिला मंडळ. हा, जीवा जीव आला माझ्या. नाहीतर म्हटलं मी कार्यक्रम करायची आणि तुम्ही नुसतंच माझ्या तोंडाकडे बघत राहण्यामध्ये मग त्यामध्ये अर्थ नाहीये. रसिक बांधवांपैकी मराठी कोणाकोणाला कळते? हात वर करा बरं रसिक बांधव. जीवा जीव आला बरं का माझ्या, कारण ती कळलं पाहिजे. जी द्यायला आले ती जर तुमच्यापर्यंत जर नाही पोहोचत झालं तर मला जरा थोडीशी खंत वाटेल. म्हणून मी खास तुमच्यासाठी या ठिकाणी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त ज्यांनी मला या ठिकाणी कार्यक्रम करण्याची संधी दिली आहे त्यांचं नाव आहे बेनक नळी आणि तालुका बिदर, जिल्हा सुद्धा बिदर. आणि ज्यांनी हा कार्यक्रम दिलाय त्यांचं नाव आहे बालाजी पंढरीनाथ चव्हाण साहेब. पण साहेब आहेत का कार्यक्रमाला? ज्यांनी कार्यक्रम दिलाय ते कुठे? मनपूर्वक आभार, धन्यवाद. महिला मंडळ, साहेबांसाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार. ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला, ज्यांनी मला तुमच्यासाठी या ठिकाणी बोलवलंय ते चव्हाण साहेबांचा मी मनापासून आभार व्यक्त करते, धन्यवाद देते. आणि जास्त तुमचा वेळ न घेता लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करूया. हॅलो से हा.
हॅलो बस. नेमाप्रमाणे कोणताही सांस्कृतिक कार्यक्रम असला श्री गजानन गणपतीची स्तुती केली जाते. तशीच आमच्याही कार्यक्रमातून गजाननाचं स्तवन झालेलं आहे. आदिमाया शक्तीला सुद्धा बोलवलेलं आहे. मग आता मला सांगा नेत्राव वाघोबा, मला एक सांगा, कार्यक्रम आहे कशा निमित्त?
बोला की. काय हो? यात्रेनिमित्त कार्यक्रम आहे, नवरात्र महोत्सव आहे.
यात्रा?
होय की मग.
अरे कोजागिरी पौर्णिमा.
होय ना, पण यात्राच आहे.
हा बरोबर, यात्राच आहे.
हा.
सगळेजण एकत्र येणे म्हणजे यात्रा.
बरोबर आहे.
सगळेजण एकत्र येणे म्हणजे कार्यक्रम.
बरोबर आहे.
मग यांना सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी, यांना सर्वांना भेटण्यासाठी कुणाला बोलवलं पाहिजे गणानंतर?
वा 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 वा, मग काय तर. हा असं आहे काय?
गणाच्या नंतर कुणाला बोलवायला पाहिजे?
अहो ती धावपळ असती म्हणलं.
एवढी धावपळ झाली ती काय कमी का? माझ्या माता बहिणी सर्व काही सोडून या ठिकाणी बसल्यात.
ह्यांची झाली, आपली कुठं झाली?
आपली तर लय झाली.
आपली झाली जरा बऱ्यापैकी.
आपली पळापळ नाही साधी झाली, लय झाली.
बर.
मग तेवढी झाली ती काय कमी आहे का?
असं आहे काय?
अजून जास्त करायची का?
नाही नाही, नाही बाबा.
ठरवलंयच का? असू द्या, तरी सुद्धा तिला म्हणायचं गवळण.
असं आहे काय?
राधा गवळण महिलांच्या भेटीला, रसिक बांधवांच्या भेटीला कशी आली पाहिजे?
बर, अरे वा, धावत पळतच आली पाहिजे म्हणलं.
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे?
ठुमकत मुरडत गेली पाहिजे म्हणलं.
वाडा ढोलकीवाले, ओहो ओहो, हो द्या रक्त निघूस तर. आता तर हाताचं निघलंय, परत पायाचं निघू नये म्हणजे झालं. आहा, वा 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 नाडे,
हला जरा हला.
वा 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 रे चाचा. टांगा पलटी घोडे फरार, टांगा पलटी घोडे फरार. हो दे धिंगाणा, हो दे आपटा आपटी स्टेजवर.
चाचा आवाज येणार चल.
हा, काय करावं बाई या कृष्णाच्या व्यातना. श्री कृष्ण राधेला त्रास देतो आहे, पण राधेवरच प्रेम कान्हाचं काही कमी होत नाही. भांडण होऊ दे, तंटा होऊ दे, राधा म्हणते याला माझ्याशिवाय करमत नाही, मला सुद्धा याच्याशिवाय करमत नाही. आणि जिथे प्रेम आहे तिथे भांडण झालंच पाहिजे. म्हणून महिला मंडळ ही राधा म्हणते, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, कान्हा रे हो, हे कान्हा रे ऐक ना, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना.
बरोबर.
पण काय करावं, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
आहा. कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात,
अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं नव्हतं नव्हतं, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं माझ्या मनात, मुळीच नव्हतं कान्हा, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी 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 आले वनात, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात,
अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
वा वा. कृष्णा, तू माझ्यासाठी काय केलंय हे मला माहिती, पण मी तुझ्यासाठी काय केलंय ही मात्र मला माहिती आहे. राधा म्हणते, तुझ्यासाठी मोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी
सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
तुझ्यासाठी मोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
वा वा.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी कान्हा, अरे कृष्णा,
आहा.
तुझ्यासाठी मोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा. महिला मंडळ कुठे? त्या त्या कुंजवना. काय करावं आत्या? राधा म्हणते, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
कृष्णा, अरे तुझ्यासाठी घरदार सोडलं, संसार सोडला, एवढं करून सुद्धा मी थांबले नाही. अजून काय केलंय सांगू का? राधा म्हणते मी नाही, राधा म्हणते कृष्णा तुझ्यासाठी, तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
तुझ्यासाठी करील एकादशी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
तुझ्यासाठी राहील उपवासी, तुझ्यासाठी राहील उपवासी.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा त्या कुंजवना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात. अरे कान्हा, तुझ्यासाठी आले वनात. खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
वडा वडा हाय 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 होऊ द्या तारीवाल्या हात याला. सर्वात शेवट महिला मंडळ, संत एकनाथ महाराज म्हणतात, महाराज या ठिकाणी सांगतायत, एक जनार्दनी विनविते राधा शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
एका
पडचाल पडचाल दमाना.
जनार्दनी. काय झालं, काय होतंय?
आहा वा वा.
जरा पाय उचलावा, थोडी ताकद लावा, थोडा थोडा जरा अंग आलं पाहिजे, अंगात आलं.
आहा
एक जनार्दनी विनविते राधा शरण आले तुला गोविंदा.
शरणाले तुला गोविंदा, शरणाले तुला गोविंदा.
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, मुरली वाजवितो ग कुंजवना, मुरली वाजवितो कान्हा त्या त्या कुंजवना.
बरं.
हे कृष्णा तुझ्यासाठी तुझ्यासाठी
आहा
तुझ्यासाठी आले वना, अरे कान्हा रे तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
काना रे तुझ्यासाठी आले मनात, देवा रे तुझ्यासाठी आले मनात, करत काना रे तुझ्यासाठी आले मनात.
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. महिला मंडळ, पहिल्यांदा आपल्या मनामध्ये असतं का कधी भांडा होते?
आहा
नसतं कधीच. तसंच राधेचं सुद्धा होतं. म्हणून ही राधा म्हणते, तुझ्यासाठी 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 आले वना, अरे कान्हा तुझ्यासाठी आले वना, खरंच कान्हा रे तुझ्यासाठी आले वना.
काना रे तुझ्यासाठी आले मनात,
देवा रे, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे, तुझ्यासाठी आले.
अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना.